पतसंस्था म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर चित्र उभा आहे ते म्हणजे एक छोटी किंवा मोठे काचेचे ऑफिस, त्यामुळे असणारे 5-10 कर्मचारी, ऑफिसमधला AC, आपण ऑफिसच्या आतमध्ये एंट्री केल्यावर आपल्याला मिळणारा मानसन्मान. मात्र या पलीकडे पतसंस्था या शब्दाचे सत्य जरा वेगळेच आहे. कारण बेलवंडी येथील ध्येय मल्टीस्टेट पतसंस्था, ज्याचा मालक अहमदनगर येथील विशाल लक्ष्मण भागानगरे हा आहे, ज्याने बेलवंडी येथील गोरगरीब जनतेचे लाखो करोडो रुपये लुबाडलेले आहेत, लुटलेले आहेत. लोकांना जास्त टक्के देण्याच्या आमिषावर भागानगरे या चेअरमननी आपल्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून चांगली जाहिरात करून बेलवंडी येथील लोकांना FD करण्यासाठी भाग पाडले. आपला कोटा पूर्ण झाल्यावर मात्र विशाल भागानगरे याने ही पतसंस्था बंद झाली असे सांगून बेलवंडी येथील जनतेला कोट्यवधी रुपयांचा चुना लावला व गेल्या 2-3 महिन्यांपूर्वी ही पतसंस्था बंद झालेली आहे असा आरोप भारतीय मानव विकास सेवा संघाचे राष्ट्रीय सचिव संदीप शिंदे यांनी केला आहे. नेहमीप्रमाणे महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी सदैव प्रयत्नशील असलेले भारतीय मानव विकास सेवा संघाचे राष्ट्रीय सचिव संदीप शिंदे साहेब आणि महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष नारायण हिरवे यांची बेलवंडी येथील ग्रामस्थांनी भेट घेऊन आपले कष्टाचे पैसे ध्येय मल्टीस्टेटने लुबाडल्याबाबत चर्चा केली. त्यानंतर लोकांनी शिंदे यांच्या संस्थेकडे अर्ज करून पैसे परत मिळवून देण्यासाठी विनंती केली. त्यानंतर आपल्या धारदार लेखणीतून संबंधित अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून दोषी विशाल लक्ष्मण भागानगरे या व्यक्तीवर कारवाई करून जनतेचे पैसे परत मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. या प्रकरणात जे कोणी दोषी किंवा सामील असतील त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे या मतावर शिंदे ठाम आहेत. शिंदे यांनी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, सहकार आयुक्त, निबंधक, विभागीय आयुक्त नाशिक, जिल्हाधिकारी अहमदनगर, पोलीस अधीक्षक अहमदनगर, श्रीगोंदा आणि बेलवंडी पोलीस स्टेशन, तहसीलदार श्रीगोंदा इत्यादी अधिकाऱ्यांना ईमेलद्वारे पत्रव्यवहार करून न्याय मागितला आहे. तसेच 1 ते 2 टक्केसाठी आपले पैसे चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक करू नका असे सुद्धा राष्ट्रीय सचिव संदीप शिंदे यांनी म्हटले आहे. तसेच गोरगरीब जनतेचे पैसे लुबाडणाऱ्याला आम्ही सोडणार नाही असे सुद्धा शिंदे म्हणाले.
नमस्कार, मी संदीप शिंदे, भारतीय मानव विकास सेवा संघाचा राष्ट्रीय सचिव. गेल्या 8 दिवसापूर्वी आमच्याकडे आलेल्या तक्रार अर्जानुसार विशाल भागानगरे नावाच्या व्यक्तीने बेलवंडी येथे ध्येय मल्टीस्टेट नावाची एक पतसंस्था काही दिवसांपूर्वी चालू केली होती. दिवसांपूर्वी म्हणजे काही महिन्यांपूर्वी, परंतु एक साधारण 2-3 महिन्यापूर्वी ही पतसंस्था अचानकपणे बंद करण्यात आली. या पतसंस्थेमध्ये लोकांचे लाखो रुपये त्यांनी FD काही केलेल्या होत्या. आमच्याकडे आलेल्या तक्रार अर्जानुसार जवळपास 30 लोकांनी आमच्याकडे अर्ज केले आहेत. त्या अर्जांची रक्कम पाहता साधारणतः 50 ते 60 लाख रुपयांची रक्कम जमा होत आहे. जर 30 लोकांचे 50 ते 60 लाख रुपये असतील तर या बेलवंडीसारख्या मोठ्या ठिकाणी, म्हणजे मोठे गाव असलेल्या ठिकाणी किती लोकांचे आणि किती पैसे असतील? जवळपास नाही म्हटलं तरी कोट्यवधींचा फरार बेलवंडीमध्ये असणाऱ्या ध्येय मल्टीस्टेट पतसंस्थेकडून झालेला आहे. तरी नागरिकांना त्यांचे पैसे मिळण्यासाठी भारतीय मानव विकास सेवा संघाच्या माध्यमातून जेवढे शक्य तेवढे प्रयत्न आम्ही नक्कीच करू. तसेच दोषींवरती कारवाई होण्यासाठी सुद्धा आम्ही धरणे आंदोलन किंवा उपोषण याची सुद्धा आमची तयारी आहे. व्हिडिओच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला माझे एकच सांगणे आहे की आपला कष्टाचा पैसा योग्य ठिकाणी गुंतवणूक करा. अशा फ्रॉड असणाऱ्या पतसंस्थेमध्ये किंवा इतर अन्य ठिकाणी आपले पैसे गुंतवण्यापूर्वी 10 वेळा विचार करा, कारण तुमचा कष्टाचा पैसा आहे, घामाचा पैसा आहे. हे आपले पैसे असे जे फ्रॉड करणारे लोक आहेत, पतसंस्थेवाले आहेत, चेअरमन आहेत किंवा अन्य काही लोक असतील समाजामध्ये, यांच्या हाती आपला पैसा असाच देऊ नका. आपल्या पैशाची जपणूक आपण योग्य प्रकारे करावी. धन्यवाद.
शेलार माझ्या वडिलांच्या नावाने रघुनाथ शेलार यांच्या नावाने ध्येय मल्टीस्टेटमध्ये 3,80,000ची FD केलेली आहे. ते पैसे लवकरात लवकर मिळावे, कारण मला मुलांच्या शिक्षणासाठी आणि इतर शेती कामामध्ये त्याचा वापर करायचा आहे. लवकरात लवकर पैसे मिळावे ही विनंती.
दिगंबर राजाराम घोडेकर यांचा मुलगा राजाराम बाबू घोडेकर यांच्या नावावर 4.5 लाख रुपये होते. 8व्या महिन्यात ध्येय मल्टीस्टेट पतसंस्था याच्यात 4.5 लाख रुपये टाकले होते.